डोळे बंद करा, मन शांत करा, कारण आता तुम्ही ऐकणार आहात कलियुगातील चमत्कारिक नाम श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत प्रगट झालेले हे परब्रह्म अवतार, ज्यांच्या फक्त नामस्मरणाने संकट वितळून जातात. जर तुमच्या आयुष्यात अडथळे थांबत नसतील, मन अस्वस्थ असेल किंवा कृपेची ओढ लागली असेल, तर ही स्वामी समर्थ स्वामी समर्थ बावन्नी पूर्ण श्रद्धेने ऐका. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, फक्त एक हाक मार. AvdhootChintan श्री गुरुदेव दत्त. मंडळी, श्री स्वामी समर्थ बावन्नीला आता सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. AvdhootChintan श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ कृपा करीती सतत. अक्कलकोटासी प्रगटले दैवत, दिनांचे दुःख हरिले समस्त. त्रिगुणातीत त्रिकालदर्शी, भक्तांवरी ठेविली करुणादृष्टी. ब्रह्मांड नायक परब्रह्म स्वामी समर्थ सच्चिदानंद. नसे त्यांना जन्म न मरण, लीलामय अवतार पूर्ण. भक्तिभावे जो स्मरे नाम, त्यासी मिळे सुख शांती धाम. संकटकाळी हाक मारे, स्वामी धावती क्षणामध्ये. रोग शोक भय नासावी, स्वामी कृपेने जीवन हसावी. दारिद्र्य दूर करी क्षणात, भक्त ठेविती चरणी माथा. ज्ञान वैराग्य देई दान, अज्ञानाचे फोडी बंधन. गुरुचरित्र ज्याने वाचिले, त्याचे जीवन धन्य झाले. स्वामी नामाचा गजर केला, भवसागर तो सहज तरला. कर्मफळाचे बंध तोडी, भक्तांना मुक्तीचा मार्ग जोडी. अहंकाराचा नाश करी, सद्भावनेची ज्योत धरी. स्वामी चरणी जो शरण, त्यासी नसे कधी पतन. भक्तांसाठी कष्ट सोशी, लीला अगाध नित्य नवी. संत सज्जनांचा आधार, दुष्टांचा करी संहार. घरात राहुनी वैरागी, स्वामी कृपेने जग सुहागी. नामस्मरण जो करी नित्य, त्यासी लाभे जीवन पवित्र. काया वाचा मना शुद्ध, स्वामी कृपेने होती बुद्ध. भक्तांचे स्वप्न पूर्ण करी, अंतरी भक्ती जागृत धरी. स्वामी समर्थ दयाळू, दीनांचा खरा पालन करता. नसे भेद जाती धर्माचा, सर्वांवर कृपा समान. लीला त्यांच्या अगम्य अपार, वर्णावी तितकी कमीच ठार. संकल्प जो केला अंतरी, स्वामी तो पूर्णच करी. भवभय नष्ट करी क्षणात, नाम घेताच होई सुखात. जिथे स्मरण तिथे प्रगट, स्वामी समर्थ सदा जवळ. भक्ती श्रद्धा विश्वास या त्रिसूत्रीचा खरा प्रकाश. गुरुरूपाने दत्त अवतरले, कलियुगात मार्ग दाखविले. स्वामी कृपेचा महासागर, बुडणाऱ्यांचा खरा उद्धार. नित्यपठन जो करी बावन्नी, त्यासी लाभे कृपा पूर्ण. मनोकामना पूर्ण होती, स्वामी कृपेने सुख मिळती. घरात नांदती लक्ष्मी, स्वामी नामे वाढे समृद्धी. दुष्टग्रहांचा नाश करी, स्वामी कृपेने शांती भरी. भक्तांचे रक्षण सर्वदा, स्वामी समर्थ सद्गुरु सदा.
सद्गुरुविना नसे मार्ग, स्वामी दाखविती मुक्तीचा भाग. भवबंधनाचे तोडिले पाश, नामस्मरण होई नाश. सर्व दोषांचा क्षय करी, स्वामी कृपेने उद्धार घरी. नित्य नियमाने जो वाचे, त्याचे जीवन पावन साचे. अंतरी भाव ओठी नाम, स्वामी देती आत्मा राम. सुख दुःखात समभाव, स्वामी देई स्थिर स्वभाव. संसार सागर पार करी, स्वामी कृपेने नौका धरी. मुक्तीची वाट सोपी करी, स्वामी कृपेने जीवन फुलवी. नाम जपताच होई शांती, नसे चिंता नसे भ्रांती. स्वामी समर्थ महान, भक्तांचे खरे जीवनदान. लीला अपार कृपा अथंग, स्वामी चरणी ठेवूनी अंग. जो जो बोले स्वामी नाम, त्यासी मिळे परम विश्राम. काळ कर्म माया जिंकणारे, स्वामी समर्थ सर्वश्रेष्ठ. अंतकाळी नामस्मरण, स्वामी देती सद्गती दान. ही बावन्नी जो पठे नित्य, त्यासी लाभे फल निश्चित. स्वामी चरणी ठेवणी माथा, मागे भक्ती शांती विद्या. AvdhootChintan श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ कृपा करीती सतत. इति बावन्नी समाप्त. इति स्वामी समर्थ बावन्नी समाप्त. स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. मंडळी, जो भक्त अंतःकरणातून श्री स्वामी समर्थ म्हणतो त्याच्या घरात दारिद्र्य टिकू शकत नाही. रोग, शोक, भय, ग्रहदोष सर्वांचा नाश करणारी ही स्वामी समर्थ बावन्नी आहे. मंडळींनो, ही बावन्नी फक्त ऐकण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. दररोज सकाळी किंवा रात्री ही बावन्नी पठण केल्यास स्वामींची अदृश्य कृपा नक्कीच अनुभवायला मिळते. मंडळी, ही बावन्नी रोज एकदा नक्की ऐका आणि शक्य असेल तर इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण इथे स्वामींची कृपा आणि भक्ती नित्य नवी असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. AvdhootChintan श्री गुरुदेव दत्त.